आपण पाहत आहात S M Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. हातकणंगले तालुक्यात सरपंच पदाचे फेर आरक्षण जाहीर. एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय हातकणंगले येथे हातकणंगले तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींसाठी सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या पंचवार्षिक कालावधीसाठी सरपंच पदांचे फेर आरक्षण आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय हातकणंगले येथे जाहीर करण्यात आले. यावेळी सरपंच पदासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारण वर्ग व महिलांसाठी आरक्षित गावे निश्चित करण्यात आली. अनुसूचित जाती आरक्षण एकूण बारा गावे बिरदेववाडी, लक्ष्मीवाडी, नीलवाडी, जंगमवाडी, संभापूर, माणगाववाडी, अंबपवाडी स्त्री, माणगाव स्त्री, कापूरवाडी स्त्री, अतिग्रे स्त्री, सोनारली स्त्री, कासारवाडी स्त्री. अनुसूचित जमाती स्त्री हिंगणगाव, नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी एकूण सोळा गावे स्त्री आरक्षित कोरोची, जुने पारगाव, तिळवणी, मनपाडळे, साजनी, आळते, इंगळी, मोडशिंगी सर्वसाधारण ओबीसी, पट्टणकोडोली, रुकडी, किनी, तळदंगे, पाडळी, रांगोळी, नवे पारगाव, शिरोली. सर्वसाधारण स्त्री एकूण सतरा गावे खोतवाडी, टोप, नेज, रुई, तळंसदे, लाटवडे, रेंदाळ, हेरले, चोकाक, खोची, चावरे, सावर्डे, यळगुड, माले, तासगाव, वाठारतर्फे वडगाव. सर्वसाधारण ओपन एकूण सोळा गावे हालोंडी, नागाव, भेंडवडे, तारदाळ, चंदूर, घुणकी, दुर्व गेरडी, कबनूर, वाठारतर्फे उदगाव, कुंभोज, मजले, भादोले, नरंदे, मौजे वडगाव, मिणचे, अंबप या फेर आरक्षण प्रक्रियेसाठी तहसील कार्यालयात आज दुपारी साडेबारा वाजता खुली बैठक घेण्यात आली. यामध्ये संबंधित अधिकाऱ्यांसह पंचायत समिती सदस्य, उपसरपंच, सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर आरक्षण पुढील ग्रामपंचायत निवडणुकीसाठी लागू राहणार आहे. सुशील बेल्हेकर, तहसीलदार हातकणंगले यांच्या स्वाक्षरीने ही अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली.
आंबोवाडी, महिला आंबोवाडी समोर.
S M Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.